नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण रक्तातील साखरेचं प्रमाण कसं संतुलित राहील याच्या संदर्भात माहिती बघणार आहोत. मंडळी, आज दैनंदिन जीवनामध्ये भरपूरांना साखरेचा, शुगरचा त्रास होतो आहे. तर मंडळी, यामध्येच हे साखरेची लेवल जी असते ती कशा प्रमाणात, कुठले पदार्थ जर तुम्ही खाल्ले तर तुमचं साखर हे नियंत्रणात राहील. तर मंडळी, यामध्येच आजचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भारतात मधुमेह असलेल्या रुग्णाचं प्रमाण वाढत असल्याने रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. औषध आणि जीवनशैलीचं संतुलित आहार साखरेची पातळी स्थिर ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतो. तर रक्तातील साखरेचं नैसर्गिकरित्या व्यवस्थापन करण्यास मदत करणारे काही सामान्य पदार्थ आहेत, ते आता बघूयात. तर मंडळी, रक्तातील साखर कमी करण्यासाठी पदार्थ आहे ते म्हणजे मेथीचे दाणे. मंडळी, भारतातील एक सुप्रसिद्ध सुपरफूड असलेल्या मेथीच्या बियामध्ये विरघळणारे फायबर असते, जे साखरेचं शोषण कमी करते आणि इन्सुलिनचं कार्य सुधारते. आता हे कसे वापरायचे? तर मंडळी, एक चमचा रात्रभर भिजत ठेवा आणि सकाळी ते पाणी प्या आणि मेथीचे दाणे डाळी किंवा भाजीमध्ये शिजवून खाऊ शकतात. नंतर आहे पालेभाज्या. मंडळी, पालक, मेथी कमी कार्ब उच्च फायबर असलेले भाज्या आहेत, ज्यामध्ये जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर असतात, जी रक्तातील साखरेचं संतुलन आणि एकूण आरोग्यास समर्थन देतात. आता याचा वापर कसा करायचा? तर सब्जी, पराठे, डाळ आणि स्मूदीमध्ये तुम्ही खाऊ शकता. नंतर आहे मंडळी आळशी आणि काजू. मंडळी, काजू, जवस, बदाम आणि अक्रोड हे निरोगी चरबी आणि फायबर प्रदान करतात, जे पचन मंदावतात आणि रक्तातील साखर स्थिर ठेवतात. आता याचा वापर कसा करायचा? तर जवसाचे बिया बारीक करा आणि ताक, दही किंवा पोळीच्या पिठामध्ये घाला. दररोज थोडेसे काजू देखील खा. नंतर आहे डाळी. मंडळी, डाळी आणि शेंगा प्रथिने आणि फायबरने भरलेल्या डाळी हळूहळू पचतात आणि जेवणानंतर साखरेचं प्रमाण वाढण्यापासून रोखतात, असे डॉक्टर पांडा यांनी सांगितलं आहे. नंतर आहे मंडळी दालचिनी. मंडळी, दालचिनी हा एक असा मसाला आहे जो उपवासाच्या रक्तातील साखरेचं प्रमाण कमी करण्यास आणि इन्सुलिन संवेदनशील सुधारण्यास मदत करू शकतो. आता याचा वापर कसा करायचा? चहा, ओट्स किंवा कढीपत्त्यामध्ये चिमूटभर टाकून खाऊ शकता. नंतर आहे मंडळी दही आणि आंबवलेले पदार्थ. मंडळी, पारंपरिक भारतीय आंबवलेले पदार्थ जसे की दही, ताक, इडली आणि डोसा आतड्याचे आरोग्य वाढवतात, ज्यामुळे रक्तातील साखरेचं नियंत्रण होण्यास मदत होते. आता याचा वापर कसा करायचा? तर जेवणात दही किंवा ताकाचा समावेश करा आणि आंबवलेल्या पदार्थाचा आनंद घ्या. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही हे पदार्थ घरच्या घरी खाऊ शकता आणि तुमची शुगर लेवल कंट्रोल करू शकता. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. माहिती आपण ही ऑनलाईन घेतलेली, त्यामुळे हे घेण्या अगोदर डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.